हा असा तुकडा मोडायचा आणि रश्श्यात बुडवून खाल्ला की तुम्हाला वाटणार सुद्धा नाही हा मटणाचा नाही, तर हा आहे सोयाबीन. सोयाबीन मटण असतं ना त्याचा रस्सा. तर 2 ते 3 दिवस झालं मुलगा माझा मागं लागला आहे, काय लागलं दिवाळी करायला, कर की जरा मटण चिकन, कारण की तो आहे मटण चिकन प्रेमी. एक रस्सा केला की मटणाचा किंवा चिकनाचा 2-3 दिवस हा ना संपोच तर खातोच. तर कसं असतं, मटण खाणाऱ्या माणसांना जरा तल्लप येतेच. लहान आहे त्यामुळं सारखं लक्ष्मीपूजा बघत नाही, पाडवा बघत नाही, सारखं मटण चिकन म्हणतंय. म्हणजे त्याच्यासाठी काय करायचं, अशा दिवसात तर मी मटण चिकन करू शकत नाही, पण त्याच्यासारखंच काहीतरी छान करू शकतेच की. पण मुलग्याला करायचं म्हटल्यानंतर आपलं कसं जरा तोरं वेगळंच असतात ना, लई छान छान करायचा प्रयत्न आपण करत असतो. तर इथं घेतला आहे सर्व मसाले, खडे मसाले घेतला आहे, ओला मसाला घेतला आहे, एक मीडियम साईजचा कांदा घेतला कट करून, अर्धा टमाटर घेतला आहे, तीळ घेतला आहे 2 चमचे, 1 चमचा जिरे घेतला आहे, थोडासा खडा मसाला, धने 1 चमचे, खोबरं ओलं घेतलं आहे आणि हे सर्व मसाले आहेत ते छान असं परतून घ्यायचं. तर तुम्हाला सांगतो, रस्सा कुठलाही करा, मटणाचा, चिकनाचा, अंड्याचा किंवा सोयाबीन मटण किंवा मसाल्याची आमटी असू दे, त्यामध्ये ना थोडंसं चक्री फूल घालायचं. म्हणजे काय होतं, त्या मसाल्याला ना वेगळा सुवास येतो आणि वेगळी चव लागते, त्यामुळं मुलंसुद्धा आवडीनं खातात. आणि जे मटण प्रेमी आहेत ना त्यांचा तर विषयच वेगळा असतो. तर मसाला आहे तो 10 मिनटं आपण परतून घेतला आहे मीडियम फ्लेमवर, करपवायचा नाही, नुसता भाजून घ्यायचा. आणि हा मसाला भाजताना अगदी मटण करतोय ना असं फील झालं. आता हा बारीक करून घ्यायचा, थंड झाल्यानंतर बारीक करायचा. तर लगेच आपण फोडणी द्यायला घेऊया. टोप ठेवला आहे गरम करायला. टोप गरम झाला की त्यामध्ये घालायचे 3-4 चमचे तेल. काहीतरी नॉनव्हेज किंवा काहीतरी विशेष पदार्थ करायचा झाला ना, तेलाचा थोडासा वापर जास्त करावा लागतो आणि करत जावा, म्हणजे कसं असतं त्या पदार्थाला चांगली चव येते. तर कायमच नाही, थोडं काहीतरी विशेष असल्यानंतर 3-4 चमचे तेल घातलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की तो मसाला भाजून घ्यायचा. अगोदर मसाला छान असा भाजला आहे, त्यामुळे जास्त भाजायचं नाही, करपण्याची शक्यता असते. थोडंसं 2 मिनटं लो फ्लेमवर भाजून घेतला. त्यामुळे घातली हळद, लाल तिखट घालायचं झणझणीत. आपण झणझणीत खाणारी माणसं आहोत ना, त्यामुळे झणझणीत जास्त घातले. तुम्हाला आवडत नसेल तर कमी घाला. यामध्ये घालूया अंडा मसाला, कुठलाही मसाला घरातला कुठल्या तुमच्या आवडीची फ्लेवरचे मसाले असते ना ते सुद्धा घातले चालतात. सांबार मसाला, छोले मसाला, पालक मसाला, पनीर मसाला कोणताही घाला. तर मी इथं घातला आहे सांबार मसाला. तुम्ही घालत नसाल तर कधी तर ना ट्राय करून बघा बरं का, मटन चिकनमध्ये 1 चमचा फक्त सांबार मसाला घाला, अगदी ना आमटीची कायापालट होईल. मग दरवेळेला म्हणशीला ही आमटी वेगळीच आहे बरं का, म्हणजे चांगली चवीला लागते. सांबार मसाला घातला आहे, अंडा करीचा मसाला घातला आहे आणि सर्व मसाले घालून छान असं परतून घेतल्यानंतर आपण जो सोयाबीन पहिला त्यातला भिजत घातला होता ना, म्हणजे उकळत्या पाण्यात घातला होता ना, तो थोडासा थंड होऊन दिला होता, जाळीत घातला होता आणि त्याचं पाणी सुकून म्हणजे पाणी पिळून काढायचं. जितकं पाणी पिळून काढता येईल ना हे करायचं. तर पाणी शिल्लक राहिलं की पानसाटपणा लागतो बरं का या सोयाबीन मटणाला. त्यामुळे पाणी चांगलं ना निचरून काढायचं, त्यामध्ये घालायचं गरम पाणी. मटण चिकन कुठलंही गरम तुम्हाला आमटी चांगली पाहिजे असेल तर तुम्ही शक्यतो त्यामध्ये गरम पाणी असा. आणि दुसरं वांग्याची वगैरे करत असाल तर त्याला भाजल्या शेंगदाण्याचं कूट वापरलं ना आमटी खूप सुंदर होते, घरातली तुम्हाला नावजणारच. तर तर्रेबाज ही आपली झाली आहे झणझणीत, मटणाला सुद्धा मागे टाकेल अशी दिसायला देखणी आणि चवीला जबरदस्त सोयाबीन मटण तयार झालं आहे. वरची तर्री ती जी म्हणजे तुम्हाला बघितल्यानंतरच फील झाला असेल की काय सुंदर छान झालं आहे हा रस्सा. गरमागरम भाकरी थापा, गरमागरम भात घ्या, गरमागरम चपाती घ्या आणि तुकडा मारून खाऊन बघा, खूप सुंदर लागणार. आणि मसाला ह्या पद्धतीने ट्राय करा आणि केल्यानंतर तुम्ही म्हणशील ताई खूप सुंदर अशी रेसिपी सांगितली बरं का ह्याची. तर घेतला आहे कांदा करकर कट करून, लिंबू घेतला आहे आणि ही सोयाबीन मटण मुलग्यानं माझ्या खूप आवडीनं खाल्लं आहे. म्हणत होता हॉटेलपेक्षा भारी झाले आहे. तर त्याला माहीत होतं हे सोयाबीन मटण आहे पण चव मात्र भारी आहे. तर दरवेळेला हीच मागणी करणार ही, ह्याची मला गॅरंटी आहे. मटण चिकन आता विसरल असं वाटतंय मला. खूप सुंदर झालं. आणि फक्त आपलं sonali kitchen जाता जाता बघायचं नाही, जाता सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.